पट्टी आहे तिला पेंड तरी दे पेंड.
इथं बुरुला साप पार आरपार जाईल जरा थोड्या दिवसांनी जरा ना बाय बाकड्यावर रशी आहे तेवढी घेऊन ये र.
ए पट्टी तीन इल आहेत माझ्याकडे, पेंड आहेत दोन बांधायसाठी. हो.
हिला माझ्याशी दे.
डॉट नानीला पण घ्यायचे. नानी मॅडम प्लीज करा.
सुदेश बोटेंचा शूटिंगचा प्लॅनिंग चालू आहे. वर कुठं चाललंय या
थांब, रशी आणा गेला.
ओंकार बोटे, तुम्ही काय बोलाल? गोपीनाथ गोपीनाथ बारा का बघून आल्या रात्री. कोण कोण होतं गोपू?
आयचं शाप संदीप मोरे आणि किशोर सनस.
गोप्या, ए बाबा, कुणाला जास्त झाली मिठाई?
संदीप मोरे आणि किशोर सनस यांची रात्री बारी होती.
ए गोपी, कशाला
कुठं आहे?
किशोर बुवा उई,
डॉक्टर जातोय?
नाही, ती अंबानी.
किशोर बुवा उई,
डॉक्टर कशाला जातो? गरम पाणी पिऊन जरा झोप.
किशन बुवा.
झोपला की जास्त होतो.
अय, अय.
झोप जास्त नाही, रात्री झोपायचंच नाही तू.
सांग्या हे म्हणते ही मिठाई कोण जास्त आली आंबाले ती.
ए रात्री झोपलाच नाही, गरम बिरम पाणी पी.
हा
काय चालतं तर काय खायला डॉक्टर भाऊ.
<laughs>
कुठं आता?
ए, गोप्या,
कुडसूड आणतोय, कुडसूड
हा.
पाणी आला की वहिनीच वराट.
कुडसूड आणतो. <laughs> वातावरण बघा सकाळचं, सुंदर असं वातावरण.
अरे ते वासरा कुठे गेली बा?
हे आमचं आहे चिरणी गाव, विठ्ठलवाडी, बुरटेवाडी.
होय, वासरा कुठे गेली?
वर गेले लिंबू बघा, चांगले आलेत लिंबू.
वर गेली
चला वरून सर खालून चल.
कुठं बाबा, कुठं वर गेली ही बघ.
ओ मोठी, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
चल इकडनं, चल इकडनं जल्दी.
शेणकीत नाही ना कोण जायचा?
हे किती दिवस सुट्टी अजून? अरे वा, ओके.
शेणकीत नाही ना कोण जायचा?
हाय अजून दोन दिवस. बाय येणार आहे आज, येईल आज.
बांध बांध
हो, इथं बुरुला साप पार आरपार जाईल.
ए पट्टी, ओ पट्टी ये.
होय, बायांना बांधू काय रे?
बांध हो.
नाही जाणार पट्टी आहे.
चला चला चला
वाड्यात जाता हो. नंतर परत सोडायची ना.
चला
हे बुजावला ये ये
चल वाडे चल चल वाडे चल चल वाडे
चल. बघ ऐकतोय काय?
चला या ये ये.
बुजू नको, ओरडल तो, बोंबलल.
शेणकीत गेली तर बाबा ये ये.
हा चल चल
चल चल, आम्ही नाचत नाही पर्यंत. चल
चल. हा उम उम
इकडं इकडं.
उम करतोय उम.
ते बाबा तो घमेल टाक
सावकाश बांध.
मला बाबा उचलत नाही पण झालाय.
आ
बापाच दोन टाकली आणि हा
चला मार कुठे आहे? हे मारायची नाही.
विसरून गेलो.
तो भावाच्या कडेला हाय तसं तो भावाच्या कडेला.
केला आम्ही येतो हा कुडसूड कापून. हा ते माझ्याकडे इलं दे, इलं पेंड तरी दे, पेंड दे, मी घेतो पेंड दे माझ्याकडे.
घेता नको.
तू इलं घे फक्त. मी पेंडे घेतलेत, मम्मीकडे इला आहे, दादा पुढे आहे. आम्ही जाऊन कुडसूड कापून घेऊन येतो. कुडसूड म्हणजे नाचणीचा जो वरचा भाग आहे, आपले दाणे, ते कापल्यावर खाली जो राहतो तो कुडसूड घेऊन यायचा आहे आता गुरांसाठी, त्यासाठी जात आहोत. आणि कुडसूड यासाठी आणायचं की आमच्या ज्या गायी आहेत दुधाच्या, त्यांच्यासाठी खास. हे मम्मी बोलतो ती.
त्यांना लागतो
हो, आमच्या गायींना लागतो ना म्हणून.
तो कसा जरा
मम्मीच्या हातात 3 इलं आहेत. हे बघा, इलं दाखवा मम्मी, 3 इलं आहेत.
जरा जरा थोड्या दिवसांनी जरा ना नाही जरा थोड्या दिवसांनी ना ती पारू पडला ना त्याच्यावर, खार पडली ना खार, खारीन चांगला खाराटला की मग त्यांना गोड लागतो गाईना, मग त्या खातात.
माझ्याकडे पेंड आहेत 2 बांधायसाठी. ही चंद्रांची उडवी. हां बरोबर, आणि दूध चांगलं देतील म्हणून आणू.
हो
पहिलं काय व्हायचा की कुडसूड नाचणीसहित काढून आणायची पहिले लोक झोडाया, पण आता नाही.
जोडाया असं ना.
आता लोक आळशी झालेत. तुम्ही आम्ही काय सर्वच आळशी झालेत.
झोपाय झोपाय बघतो,
आता सोपं काम बघतात.
आराम आराम लागतो.
चला जाऊया.
आलं तरी ते डालली नाही पैसे आता बघून आलं तेव्हा झाल्या दोन दोन.
हे बघा, आता हा पपण्याचा वाडा आहे. अनिकेत कदम, अनिकेत खापरे आमचा. ही शेती आमची माहिती सर्वांना, भाग्या काकांची. रशी बघ केवढी आहे. <laughs> म्हशीला रशी बघ केवढी लावला नाही,
अरे दादा रशी आणला ना रे,
ठेवून आला.
कुठं ठेवली?
चल जाऊ दे, चल चल बघ, असू दे बघू.
अरे ते वाटून झाली तिथं.
वाड्यात ठेवली
तिथे ह्याचं यटाची काढतो मी, पेंड्याची काढतो.
हो.
चल,
नाही पण तिथलं कोण मिळेल नका.
असा आळशीपणा करतोस का? हा
ते बघ
बारक्याची म्हैस बघ, ही बारक्याची म्हैस, आमच्या वाडीतला बारक्या गावातला.
तुमचं आलं या वर्षी? किती वर्षांनी तुमचं आली?
किती वर्षांची चिंच आली ही, अमऱ्यांची चिंच.
10 वर्षां. हो, ते काय बारीक बारीक.
जुनी आहे, खूप जुनी आहे.
पहिली लई आहे
पहिले यायची लय.
ती लोकं मिरच्या
तवशी मग बांधली होती पपण्याची.
मिरच्या पण मोप नाही त्यांच्याला पिकलेल्या. आता ही काय ढाकायची कोण
चला सावकाश चला,
कुठे कुठे लागली.
आता इथे नाचणी ती आहे करत, तुम्ही हिरो ते नाही करत.
नाचणीजवळ आलो आहोत. आता हा कुडसूड, हे खालचा माल नाही आधी एक साईडने घे.
चल चल.
सुदेश बुरटे आमचे भाऊ, मोठे भाऊ, मोठे भाऊ. हा नाचणीचा कुडसूड, याच्या वरचा जो असतो कणीस तो आपण काढून आधीच घरी नेऊन ठेवला आहे मम्मीने. आता आम्ही कुडसूड कापण्यासाठी आलो आहे. आता खाज उठल, ऊन खातोस तो. चल मी आता कापाय घेतो. मला हिला देतोय, हिला दे.
आता एक एक वाढायचा. सावकाश हो, हात सांभाळा.
बघ कुडसूड कापणी. हे खाली घे दादा, अजून मुदत घे, पूर्ण खाली घे आणि पाय लांब ठेव. सावकाश कापा, साकटून घेशील.
दादा तुला पेंढ्या बांधा येतील काय?
येतील की. मी बांधू, मी बांधू.
तो पेंढ्या बांधू दे बा.
नाही बांधायचं.
वजी बांधलेली आता कुडसुडाची. दादा घेतोय तो, मी घेईन मोठा, मग मी एक बारका घेईल छोटासा.
अशी नेमा काढली तिकडल्या बाजूला खुली तोंडकी आहे ना, फणसाची सावली पडते.
हां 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 वरती ना,
हा तिकडं कोणावर आहे बांधा बिंधा सुकूट टाकू.
ठीक आहे. थांब बोलवतो तुला एक मिनिट.
नाही ना लागायची उघडं.
सावकाश चल.
सावकाश चल, पायाखाली बघित चल, सरळ वाटण चल.
<laughs>
वजा पण
इकडे ये मी तू मला बोलव. हे इलं इथं ठेवलेलं आहेत ना, तिन्ही इलं ठेवलेले आहेत इथं.
वजा पण चांगला सोबतोय. संध्याकाळी मग बघू. चल.
थांब डोक्यावर घेतो तो, तू घे बारकासा. बाकीचा कापूस हळूहळू संध्याकाळी. हा चल. हो कुडसूड घेऊन आलो कापून. कुडसूड काय सर्वांना माहितीच आहे. नाचणी घरात आहे, हे घर आमचं इथलं. माझी आई ते सुकट टाकते, आताच आम्ही घेऊन आलो, हे कापून आणलं. दादा इकडे बसलाय. हो दादा, हां इथं हौसा काढायचा आहे. हौसा, हौसावर एक व्हिडिओ बनवतो.
वरला हौसा वरला म्हणतात, वरला म्हणतात.
हौसा म्हणजे काय नक्की कळवतो तुम्हाला, सांगतो.